करतो. आषाढी कार्तिकी वारीला मी मोफत वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करतो. दर महिन्याला भंडारा डोंगरावर जे वारकरी, टाळकरी, सेवेकरी त्यांची दर महिन्याला मी मोफत त्यांना इंजेक्शन्स, टॅबलेट देतो. आणि विशेष म्हणजे मी स्वतः सकाळी उठल्यानंतर भंडारा डोंगरवर आंघोळ करून तुकाराम महाराजांचं दर्शन घेतो. हा नित्यक्रम माझा सात वर्षापासून चालू आहे. मी स्वतः भंडारा डोंगरावर पायी जातो आणि त्या तो मनामध्ये एक भाव की आपलं काहीतरी समाजासाठी देणं लागतं, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, फुलने फुलाची पाकळी आपण काहीतरी सेवा करावी, ह्याच उदात्त हेतूने अथर्व हॉस्पिटल तळेगाव आणि श्री मेडिकल क्लिनिक आम्ही दोघांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेत आहोत. आज आम्ही लोकांची मोफत तपासणी करताना शुगर तपासणी, त्यांची बी पी तपासणी, त्याबरोबर त्यांना काय कॅल्शियम, व्हिटॅमिन, काय जे टॅबलेट्स वगैरे लागत असतील तर त्या आज आम्ही मोफत देणार आहोत. आज या कार्यक्रमाला प्रदीप तात्या आज आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन आले, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. आणि गणेश शेठ काळोखे साहेब सुद्धा आज आमच्या या शिबिराला यांनी मोठ्या मनाने आज भेट दिली, त्याबद्दल सुद्धा श्री मेडिकल क्लिनिक आणि अथर्व हॉस्पिटलतर्फे मनपूर्वक धन्यवाद.
त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आपल्या तीर्थराज देहूमध्ये गाथा मंदिरासमोर लोहार डॉक्टरांच्या क्लिनिकच्या माध्यमातून त्यांच्या अनेक वर्षाची परंपरा तीर्थराज देहूमध्ये गोरगरीब वारकरी आल्यानंतर त्यांची सेवा घडावी, पवित्र कार्य घडावं असा उद्देश बाळगून डॉक्टर साहेबांनी अनेक वर्षापासून मोफत शिबिराची आयोजनाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे वारकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी करण्याचं काम करतात. त्याबद्दल मी प्रथमतः आमच्या अष्टविनायक महान्नदान सोहळ्याच्या वतीनं डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की अशाच पद्धतीची सेवा ही अशी सेवा कळत नसती, दिसत नसते. महाराज एका अभंगात म्हणतात, तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य. महाराजांच्या उक्तीप्रमाणे डॉक्टर साहेबांनी जे कार्य चालू ठेवलेलं आहे अशी सेवा त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराला मिळावी अशी जगद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित झालेले अष्ट आमच्या अष्टविनायक महाअन्नदान सोहळ्याचे विद्यमान अध्यक्ष गणेश शेठ काळोखे उद्योजक आपण उपस्थित राहिलात. मी लोहार डॉक्टर साहेबांच्या परिवाराच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या समवेत आलेले सर्व मित्र परिवाराचंही स्वागत करतो. आणि मी या अशा सुंदर कार्यक्रमाला आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, देहू ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनीलजी शेळके, अहिल्यानगर मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्याही वतीनं मी शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनंही शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचं कार्य आपल्या हातून कायमस्वरूपी घडावं अशी मी जगद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे थोडक्यात विचार थांबवतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.